नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी निघालेली आहे डोंगराळे येथील श्री जैतोबाचे दर्शन घ्यायला. हे मंदिर खंडोबा महाराजाला समर्पित आहे. येथे दरवर्षी मोठी यात्रा भरते. हे मंदिर कुसुंबा मालेगाव या रस्त्यावर आहे. चला तर मग आपण आता जैतोबाचे दर्शन घेऊया. जैतोबाच्या शेजारीच पुतळा देवीचं सुद्धा एक सुंदर मंदिर आहे. हे बघा देवीचे मंदिर, थोडं समोरच गेल्यावर ते आपल्याला दिसते. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.